असं आहे.
पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कचरा वेचक हे जरी महत्त्वाची भूमिका बजावत असले तरीही उद्योग म्हणून ही एक इंडस्ट्री फोफावू शकते का, वाढू शकते का, याबद्दल तुमचं मत काय?
हां.
आणि त्याआधी म्हणजे इंडस्ट्रीबद्दल किंवा उद्योगांबद्दल बोलण्याआधी मुळात घरातलं प्लास्टिक हे घराबाहेर काढायचं असेल तर काय करायला लागेल?
जर तो 20 वर्षापूर्वी जर विचार केला असेल, आजही म्हणजे मला आठवतं माझ्या घरामध्ये माझी आई प्लास्टिक गोळा करून ठेवायची आणि ज्यावेळेला लसूणवाला यायचा ना, ज्याला बाटर सिस्टममध्ये होती, तर सगळं वापरलेलं प्लास्टिक, दुधाच्या बॅग आपण धुवून ठेवायचो आणि आपण कबाडीवाल्याला द्यायचो. त्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला लसूण मिळायचा आहे, राईट?
हम्म, हम्म.
आजही आपण करू शकतो. जर आपण आपल्याला लसूण मिळणार नाही, परंतु आपण वापरलेलं प्लास्टिक गोळा करून समजा आपण कबाडीवाल्याकडे दिलं तर पैसे मिळू शकतात ना आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आज प्लास्टिकला 10 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंतचा रेट आहे. जसं आपण न्यूजपेपर कसे गोळा करतो,
रद्दी आपण
रद्दी आहे, आपली पुस्तकं असतात, तांबं आहेत. आत्ता सध्या मी मला वाटतं गेल्या आठवड्यामध्ये व्हिजिट केली, एक बाई आपल्या घरात तांबं वगैरे सगळं घेऊन आलेली एका दुकानामध्ये, जिकडे मी माझं रिपेअर करायला गेले होते एक, आणि त्यावेळेस मला कळालं बापरे हिने हे पण आणलेलं आहे. म्हणजे आजही लोकं करतात. म्हणजे आपल्याला असं वाटत असेल तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण प्लास्टिक पहिल्यांदा तर आपण प्लास्टिक वेगळं सेग्रिगेट करून ठेवावं, त्यानंतर ते जमा करावं.
अगदी.
तुम्ही तुमच्या एखाद्या कबाडीवाल्याला बोलवा किंवा एक स्वखुशीने मदत जर करायची तर तुमच्या कचरा वेचक बाईला द्या ना, तिला थोडे पैसे मिळतील ना. म्हणजे 10-15 रुपये मला भेटण्यापेक्षा तिला जर रोजगार मिळत असेल, तिला कसं असतं त्यांना पगारही कमी मिळतो कचरा वेचकांना. आपण वापरलेल्या प्लास्टिकहून त्यांचं अजून आर्थिक उत्पन्न वाढू शकतो. म्हणजे तुमच्या या ॲक्टमधून तुम्ही त्यांचं पण आर्थिक प्रबळ त्यांना तुम्ही करू शकता. तुम्ही हा एक भाग महत्त्वाचा आहे.